थोड्याच वेळामध्ये आता हडपसरमध्ये संत तुकाराम महाराजांची पालखी येणार आहे. तर कशा प्रकारे आपली तिथे जय्यत तयारी चालू आहे ते आपण पाहतोय की कशा प्रकारे या ठिकाणी जी काही आहे ती जय्यत तयारी चाललेली आहे. रांगोळीची तयारी करून या ठिकाणी मनमोहक दृश्य असे करण्यात आलेले आहेत. आपण पाहतोय की कशा प्रकारे संत तुकाराम महाराजांची पालखी या ठिकाणी येणार आहे आणि यानंतर जी काही पालखी जी लोणी काळभोर या ठिकाणी पुढे जाणार आहे. आपण पाहतोय की कशा प्रकारे जी काही पाठीमागे जी काही रांगोळी करून त्याची सजावट करण्यात आलेली आहे आणि या प्रकारे आपण पाहतोय की रांगोळीची सजावट पूर्णपणे तयारी झालेली आहे आणि काही वेळातच आता संत तुकाराम महाराजांची पालखी या ठिकाणी येणार आहे. आणि या निमित्तानं जे काही पुण्यातील जे काही उपनगर आपण मानलं जातं हडपसरवासी आहे हे पूर्णपणे सज्ज झाल्याची तयारी आपल्याला पाहायला मिळते. या ठिकाणी आपण पाहतोय की कशा प्रकारे हा जनसमुदाय लाखोच्या संख्येने या ठिकाणी उपलब्ध झालेला आहे किंवा संत तुकाराम महाराजांची पालखी, संत ज्ञानोबा महाराजांची पालखी हडपसरमध्ये येऊन या ठिकाणी एकत्र येते आणि त्यानंतर पुढे पंढरपूरकडे प्रस्थान होते. ही पालखी सोलापूर रोडकडून पुढे या ठिकाणी चालत जाते, तर दुसरी पालखी ही सासवडच्या दिशेने संत ज्ञानोबा महाराजांची पालखी सासवडच्या दिशेने चालत जाते. पाहू शकतो की कशा प्रकारे आपण हा नयनरम्य सोहळा आपण पाहतोय. चैतन्याचा मांगल्याचा जे प्रतीक आपण मानलं जातोय संत पंढरीची वारी आपण पाहतोय कशा प्रकारे इथे चैतन्याचं वातावरण झालेलं आहे. आपण पाहतोय की या प्रकारे सांगता येईल की पंढरीच्या वाटेकडे जात असताना आपण नवीन नवीन जे काही अनुभव घेतोय, सुखदुःखाच्या ज्या काही गोष्टी आपण इथे सोडून जातो आणि विठ्ठलाला आपण साकडं घालतो की संपूर्ण विश्वाला शांतीचा आणि सुखसमृद्धीचा संदेश असा दिला जावा असं या निमित्तानं सांगितलं जाईल. विजय रणदिवे, Sudarshan Marathi, पुणे.